शालेय पोषण आहारातील कामगारांच्या न्याय, हक्क आणि सुरक्षेसाठी नवभारत कामगार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर जोरदार धरणे आंदोलन. शेकडो महिलांनी एकत्र येत शासनाच्या उदासीनतेविरोधात आवाज उठवला आणि आपले हक्क मिळवण्यासाठी एल्गार पुकारला.
कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
या मागे, या मागे.
महाराष्ट्रामध्ये शालेय पोषण कामगार संघटनेचा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावर अन्याय होत आहे.
हॅलो.
सहा ते आठ तास काम करून सहा ते आठ तास काम करून
कोणी जागेवरून हालायचं नाहीये.
सहा ते आठ तास काम करून या कर्मचाऱ्यांना अडीच हजार रुपये पगार दिला जातो. खरं म्हणजे हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने हा या कामगारावर अन्याय केलेला जातो असं मला वाटतं. महादेशामध्ये, संपूर्ण देशात ही योजना चालू आहे कामगार पोषणाची. बाल कामगारांना पोषण दिलं जातं, पण लक्षद्वीप, पॉंडेचारी, केरळ, तामिळनाडू या चार राज्यामध्ये शालेय पोषण कर्मचाऱ्यांना नऊ हजार ते दहा हजार रुपये पगार दिला जातो. मात्र महाराष्ट्रामध्ये अडीच हजार रुपयावर बोळवण केल्या जाते. तेही चार चार महिने कधी कधी पगार होत नाही, पाच पाच महिने पगार होत नाही. या कामगारावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय आणि म्हणून नवभारत कामगार संघटनेने महाराष्ट्रातील कर्मचारी एकत्र करून या कर्मचाऱ्यांना किमान वीस वीस हजार रुपये पगार देण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आंदोलन होणार आहे, ऑगस्टमध्ये अमरावती विभागामध्ये आंदोलन होणार आहे, नागपूर विभागामध्ये होणार आहे, पुणे विभागात होणार आहे आणि या सगळ्या विभागामध्ये आंदोलन झाल्यावर महाराष्ट्र सरकारला जाग आली नाही तर दोन लाख कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जाऊन बसावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही अशी माझी भूमिका आहे. मला या निमित्तानं, तुमच्या निमित्तानं सरकारला विनंती करायची आहे का सरकारने लवकरात लवकर शालेय पोषण कामगारांना वीस हजार रुपये पगाराची वाढ करावी आणि ती वाढ झाली त्याबद्दल मी त्या वाढ झाली तर मी त्यांचं अभिनंदन करेल. या महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांचा अन्याय दूर होईल अशा दृष्टीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने विचार करावा अशी मी विनंती करतो.
नवभारत.
मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी शालेय पोषण आहार कर्मचारी आपल्या जिल्ह्यातून आपल्या परीने या संघटनेच्या आंदोलनासाठी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आलेले पत्रकार.